तर आपण एक स्पर्धा ठेवलेली आहे, धवला बोलाची स्पर्धा. प्रत्येकाला माहिती असेल का लग्नाचे विधी पार पाडासाठी वेगवेगळे ओकेशनला वेगवेगळे धवला बोलला जातात ना. आपले जे विशेष जज हान, जे कॉम्पिटिशनमध्ये जज हान, ते म्हणजे आमची लक्ष्मी आहे, जे गेलं 15 वर्ष आमच्या सोबत आहे ना. खऱ्या अर्थाने जिने आमचा आगरी महोत्सव आहे तो एक वेगळे उंचीवर घेऊन गेलेला आहे. तर स्पेशल स्पेशल आमची लक्ष्मी आहे जी आजच्या कार्यक्रमाची जज आहे. तर जज आपण सुरू करायचा का?
हो हो.
काय सुरू करायचं?
धवला.
नक्की? तुम्ही सगळी रेडी आहात का?
हॅलो.
आहे रेडी?
हॅलो.
रेडी का?
नाही बोलवा गे मोई बोलवा, नाही बोलवा गे मोई बोलवा, मोठ्याचा बालू गे मोया बसला, मोठ्याचा बालू गे मोया बसला, मागे बसला. चुकला रे माझा.
<laughs> आई अभ्यास करून नाही आली.
मोठ्याचं नाही मोठ्याचं माई माईमच्या वातार जेवून आला, माईमच्या वातार जेवून आला, मोठ्याचा बालू गे मोया बसला, मोठ्याचा बालू गे मागे बसला, माऊल्या वारा मागे बसला, माऊल्या येऊन काही करीती, माऊल्या येऊन पालवी बाला वारा घालीती, पालवी बाला वारा घालीती, मागे नाचाला बयनी वारा, मागे बसला बयनी येऊन काही करीती, बयनी येऊन.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आईसाठी, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
करा जेवूनी मोठ्याचा बालू गे मोया बसला, मोठ्याचा बालू गे मोया बसला, पुरे नाचाला बाईनी वारा पुरे बाय.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. आता आपण आपले जजला विचारू, आपण आपले जजला विचारू का त्यांना त्यांचा परफॉर्मन्स कैसा वाटला?
बरोबर, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे का? बरोबर बोलली, बरोबर बोलली, बरोबर बोलली. हा, आता मी येते आई तुमच्याकडं. एक ऐसा धवला आहे ना का त्यान धवल्याचं बोल ऐसा आन का घालीन उपट मोरीन काटा. माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का? घालीन उपट मोरीन काटा माहिती आहे ना? तर तो धवला होऊन जाऊ दे मग.
वाजसी तू दिरिंग वाऱ्या, वाजसी तू दिरिंग वा, परर सरवर पाण्या, परर सरवर ऊच डोंगर नीच कन्या, ऊच डोंगर नीच कन्या, आमची कन्या नांदालू, आमची कन्या नांदा, नाही शिकली शेण भरू, नाही शिकली पाणी, आम्ही शिकू शेण भरू, आम्ही शिकू पाणी भरू. दोघ याई मिळत झालं, दोघ याई मिळत झालं. घरी बसून विचार केला, घरी बसून विचार केला, कोणे जावार वावुरा, कोणे जावार वाऊ, जावार बा मूर्त लोकी, जावार बा मूर्त लोक, मूर्त लोकी मूर्त जोशी, मूर्त लोकी मूर्त जोशी. टाकले न पोतियाच भार, टाकले न पोतियाच भार. आतिरलं उच मांदेर, आतिरलं उच मांद. वाचित वाची शेवटा गेला, वाचित वाची शेवटा. दोघांचा गुरु एक झाला, दोघांचा गुरु एक झाला, दोघांचा गुरु एक. बामण वाची लल्ल गाठी, बामण वाची लल्ल गा. सोरिवल्या नावा नावरशी, सोरिवल्या ना नावरशी, सोरल्या बामणाच्या मुठी, सोरल्या बामण. बस का?
जजला विचारू आपण त्यांना त्यांचा परफॉर्मन्स कसा वाटला?
बरोबर.
एकदम बरोबर का? पैकीचे पैकी मार्क.
पैकी.
पैकीचे पैकी मार्क. आता आपण दुसरे स्पर्धकां त्यांच्याकडे जाऊ. आई, तुम्हाला जो धवला बोलायचा आहे तो नांदवाचा धवला, नांदवाचा, नवरा नवरी नांदवाचा.
धनतरी सारवूनी चौकमा मोरी लाग, धनतरी सारवूनी चौक मोरी लाग, ते चौका मांडील चंदनाचं पाटू ग, ते चौका मांडील चंदनाचं पाटू ग, पाटा बैसला गणपती देव नवरा ग, पाट बैसला खंडराया देव नवरा ग, पाटा बैसला विठोबा देव नवरा ग, पाट बैसला राम लक्ष्मण देव नवरा ग. कलसभर अमृता जोरील कलशिकाठी घागुरा जोरी ग, कलशिकाठी घागुरा जोरी ग, कलस दिल ग आयावीचे हाती, कलस दिल ग आयावीचे चौघी आया विसरवरा जाती, चौघी आया विसरवरा जाती, ते कलशी पाणी वाई आयावी मरी आई नवाल गिन गणपती देव नवरा, नवाल गणपती देव नवरा, ते कलशी पाणी वाई.
हॅलो, खूप खूप धन्यवाद. आपण आपल्या जजला विचारूया. धन्यवाद आई, धन्यवाद आई, धन्यवाद आई, धन्यवाद आई. काय चुकीचा बोललं, काय बरोबर बोलले सांग.
आता चुकीचा ना बरोबर काय सांगू आता, माझी भाषा आहे.
आई बाचीसला नाराज करू शकत नाही, म्हणून जरी चुकीचा बोललेला असेल तरी पण पैकीचे पैकी मार्क ना. हा सर, तरी पण बरोबर. ओके, आपण आता पुढचा दौला आईना सांगू. आई, तुम्हाला जो दौला बोलायचा आहे तो
आंबे मोरा तोरण बांधा सरगी चांगणा दाराओ, आंबे मोरा तोरण बांधा सरगी सांगणा दाराओ, सरगेच्या निसण्यावरल्यावरती तर नाही ये ना जाना ग, सरगीच्या वर निसणी वरल्यावरती त्यांचं नाही ये ना जाना ग. आंबे मोरा तोरण बांधा सरगी सांगणा दाराओ, आंबे मोरा तोरण बांधा सरगी सांगण दाराओ.
अन्ना दाना ग घातल्या पोई, अन्ना दाना ग घातल्या पोई, मुर्था सुरविली रात्याची बाता, मुर्था सुरविली गुऱ्याची बा, मुर्था सुरविली पटणीची बाता, मुर्था सुरविली बरबंदी सूप, मुर्था सुरविली खयेऱ्या उखला, मुर्था सुरविली खयेरी मुसला, मुर्था सुरविल पानाचं ईर, मुर्था सुरविल हांडीना मरकी, मुर्था सुरविल्या नारळाच्या जोर, मुर्था सुरविली हळदी कू, मुर्था सुरविल्या चौघी आयावी, मुर्था सुरविल्या चौघी आया. सुगान मोरू तू गणपती नवऱ्याचा, सुगान मोरू तू गणपती नवऱ्या.
धन्यवाद आहे, धन्यवाद आहे.
मुर्था सुरविल्या चौघी आया मी मुर्था सुरवी
आई अगोदर जाम लाजत होती सुरुवातीला, पण आता बोलायला सुरुवात केली तर आई अजिबात थांबत नाही. आई, आईसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आई, आपल्याकडे टाइम थोडा कमी आहे तर आपल्याला इकडे थांबायला लागल.
मुर्था सुरविल या गोयती आया सया.
बस आहे, बस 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 बस. अजून बोलायचं आहे?
नवऱ्या र गणपत चोल्या, कपाली कुकवाचा टिला, कपाली कुकवाचा टिला, ना डोकीन फुलाचा.
जबरदस्त आहे, बस आता, बस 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 बस. जबरदस्त वाटला. आहे सुरुवातीला बोलत नव्हती, पण एकदा बोलायला सुरुवात केली ना, डायरेक्ट गाडी सुसाट. जबरदस्त आहे. आता आमचे जे जज आहेत त्यांना जज, आमचे जजला बोलायचं आहे दौला.
घाटा गवरुनी घाटा गवरू देवला वंजारा देवला वंजार पुरग चालते पुरग चालते मेंढराचा टांडा मेंढराचा टांडा मागुनी चालते मागुनी धनगरू दादा धनगरू दा निघुनी गाला निघुनी गा वाघबिलचे नाक्याला वाघबिलचे वाघबिलचे नाक्याला वाघबिलचे ना गातीला आकारा गातीला आकारा नाही वई करा का मेंढरा नाही वई करा का मेंढ निघुनी गाला निघुनी गा. आगरी महोत्सवचे मैदानी आगरी महोत्सवचे मैदानी आगरी महोत्सवचे मैदानी गातीला आकारा गातीला आकारा खबरू कलली खबरू कल सागर दादाला सागर दादा अंगानू गातील अंगानू गातील बारीकाच जग बारीकाच जग कंबर नेसला कंबर ने जराचा धोतीरू जराचा धोतीरू पायानू गातिली पायानू गात चिरमीर जोता चिरमीर जोता डोईनू गातिली डोईनू गातिली लाल ग मुंडाचा लाल ग मुंडाचा.
जोरदार टाळ्या होऊ आयेचे एनर्जीला. शंकर महादेवांना पण मागे टाकेल ना आईच्या पद्धतीने आये बोलले, बरोबर ना आये? एके स्त्रीला शिक्षण दिला तर पूर्ण कुटुंबाला शिक्षण देण्यासारखं असतं ना. त्यांचीच सुनबाई एक तरुण धवलारीन बाई आपल्याला एक धवला सादर करणार आहे, जो आजचे स्पर्धेमध्ये तो काउंट नाही होणार, पण तरी पण ते एक धवला सादर करणार आहे. शीतल वहिनी.
हळद कुंकू लावून ठेवा कन्यावरी उखल, कन्यावरी उखल, उखलीला बांधावी आंब्याची तोरण, आंब्याची तोरणी, मुसलाला गो बांधावी आंब्याची तोरणी, आंब्याची तोरणी. पहिला घाव कुणी घातियेला? चांद सूर्याचे भाराजिनी, चांद सूर्याचे भाराजिनी. औदा यो घाव कुणी घातियेला? गणेशाचे भाराजिनी, गणेशाचे भाराजिनी. पातलवटी उखल, खयेरी मुसल, खयेरी मुसल.